नमस्कार मंडळी, पवार परिवार व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण आलो आहोत मुरबाडला म्हसाच्या जत्रेला. ही जत्रा ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जत्रा मानली जाते. पौष पौर्णिमेला या जत्रेची सुरुवात होते. आता पाहूया आतमध्ये जत्रेमध्ये काय नवनवीन गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत ते. आपण आता आलो आहोत मासाला. बघा, मासामध्ये आपलं स्वागतसुद्धा केलेलं आहे आणि आता आपण चाललो आहोत जत्रेच्या दिशेने, जिथे आपली जत्रा आहे. तुम्ही बघू शकता चारी बाजूने जत्रेची एक लगबग आहे. सुरुवातीलाच बघू शकता जत्रा सुरू होताना सुंदर असे वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या रंगाचे असे छान बैल ठेवण्यात आलेले आहेत. हे आपल्या शिवाजी महाराजांचं सुद्धा छान असा पुतळा इकडे दिसतोय. वेगवेगळ्या आकारामध्ये इकडे शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. आता हे पुतळे ज्यांनी बनवलेले आहेत आपण त्यांनाच विचारूया. आपका नाम क्या है?
दुर्गेश.
दुर्गेश. और ये कहाँ से बना के लाते हो आप?
कल्याण से.
कल्याण से. आप खुद बनाते हो ये सब?
हाँ.
खूप छान कारीगिरी है. आपका कॉन्टैक्ट नंबर कुछ है तो बता देना, जो आपको कॉल करके मंगा सकते हैं.
7742498933.
अच्छा, हा नंबर त्यांचा सांगितलेला आहे त्यांनी. आता कोणालाही यापैकी कुठले पुतळे किंवा काही हवे असतील मातीचे तर तुम्ही यांना फोन करून डायरेक्ट मागवू शकता.
ऑनलाईन करू शकतो.
पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतंय ते बॅटचे स्टॉल. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये इथे बॅट ठेवण्यात आलेले आहेत. इथे लाकडाची खेळणीसुद्धा आहेत आणि या छोट्या बॅट लहान मुलांसाठी. सगळ्या बॅटवर तुम्हाला दिसेल विराट कोहली. दिसला पण पाहिजे. फिटनेस, खेळ, रेकॉर्ड सगळ्यामध्ये तो बऱ्यापैकी पुढेच आहे. छोटीशी चारपाई आणि छोटेसे स्टंप लहान मुलांसाठी. प्लास्टिक बॉल क्रिकेटसाठी या बॅट जास्त वापरल्या जातात. आपण जे प्लास्टिक बॉलवर खेळतात क्रिकेट, त्याच्यासुद्धा टुर्नामेंट्स असतात मुंबई साईडला अजूनही. म्हणजे मी लहानपणी तरी खूप खेळायचो. त्यासाठी या सगळ्या बॅट्स ठेवल्यात आणि एक डिझाईन पण होते आणि बॅटचं वजनसुद्धा कमी होतं, त्यामुळे अशी कार्विंग केलेली आहे छान. जत्रेमध्ये इकडे सगळी बिडाची भांडी ठेवण्यात आली आहेत आणि बाजूला थंडीपासून वाचण्यासाठी सगळे ब्लँकेट्स ठेवण्यात आलेले आहेत. हे जत्रेचं स्वरूप खूप मोठं आहे.
घोंगड्या खूप छान छान प्रकारच्या इकडे दिसत आहेत. आत्ताच्या काळामध्ये घोंगड्या आपल्याला बघायलाच मिळत नाही. सगळे ब्लँकेट्स आणि छोटे काय बोलतात ते पातळ असे उबदार कपडे शोधत असतो आपण. तर दादा, तुम्ही घोंगड्यांबद्दल काय सांगू शकता का आपल्याला माहिती?
गोंगडी कमीत कमी 500 पासून आहे पुढं.
500पासून पुढे किंमत आहे.
पुढे 2-3 हजारापर्यंत आहे.
आहे. आणि याच्यात पण साईज असतात का वेगवेगळ्या?
साईज 4 बाय 12 असते, ते फिक्स साईज आहे.
साईज फिक्स आहे घोंगडीची. आणि मग ब्लँकेटची साईज बदलत असते का?
हां. हां, ते मोठे असते, ते हातमागाचं मापच असते, तेवढीच तयार होते.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला म्हणजे हे कुठनं बनवता तुम्ही? स्वतः बनवता की कुठनं मार्केटमधनं?
हात मागवला आम्ही घरी बनवतो.
आता मशीनवरच तयार होतोय माल.
अच्छा, हातमागाचं सगळं बंद झालं का आता?
हां, आता बंद झालं बंद झालं. हां.
ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि तुम्हाला काय तुमचा नंबर वगैरे द्यायचा आहे का, जिकडे कॉल करून आमचे प्रेक्षक तुम्हाला मागवतील?
हां, ठीक आहे, नंबर घ्या की, नंबर घ्या, 9322359890.
आणि नाव तुमचं?
अण्णा खामकर.
अण्णा खामकर. बघा, यांचा घोंगड्यांचा खूप छान बिझनेस आहे. म्हणजे मार्केटमध्ये मला यांचंच दुकान खूप छान असं अट्रॅक्टिव्ह वाटलं, म्हणून मी यांच्याशी जरा बोललो आणि माहिती घेतली. तुम्हाला कोणालाही ओरिजिनल अशा घोंगड्या पाहिजे असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
मशाची
अण्णा खामकर यांचं नाव आहे.
सिंगलचे बी मिळते तुम्हाला, सिंगलचे बी आहेत, 3 बाय 4चे आहेत, 3 बाय 6 आहे.
ती अच्छा, 3 बाय 4, 3 बाय 6, म्हणजे साईजप्रमाणे हे बदलत राहणार ना?
हा हा,
किंमतसुद्धा बदलेल आणि क्वालिटी तीच राहणार फक्त.
क्वालिटी एकच राहणार, एक राहणार.
क्वालिटी एकच राहणार ना? आणि आपली लोकर आणि या घोंगडीमध्ये काय फरक आहे? लोकरीचं आपण जे
लोकरीच तयार होते ते.
ही लोकरीपासूनच तयार केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे घोंगडी नेहमी घेतल्यावर टोचते आपल्याला अंगाला, तसं काय असतं वेगळं?
ते टोचतेच, लोकरीपासूनच तयार करतात गोंगडे. हां.
स्वेटर टोचत नाही पण आपल्याला ना?
हां,
स्वेटर टोचत नाही.
शोटर उलनच आहे ना, कसं टोचणार,
स्वेटर उलनमध्ये येतो, ही लोकर आली.
अच्छा, वूल आणि लोकर वेगळं आहे.
हा, ही शरीराला बी भारी असते, चांगलं
वेगळे आहे.
अच्छा
असते. हा,
संधी वात मणका बीपी शुगर, शुगरला
अच्छा,
कंबर वगैरे दुखत नाही घोंगड्यावर झोपल्यानंतर.
चांगला आहे.
बरोबर. नाही, मी आजपर्यंत समजत होतो वूल म्हणजेच लोकर.
नाही नाही.
आता तुमच्याकडनं मला उलगडा झाली की वूल आणि लोकर वेगळं आहे, वेगळं आहे. धन्यवाद दादा. आता कोणाला आपल्या कॉन्टॅक्ट करायचं असेल तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लोकर किंवा काय म्हणता तुम्ही घोंगडीचं सगळं कुठलंही साहित्य पाहिजे असेल तुम्हाला,
जान मिळेल, गोंगडे जावळीचे,
हे बघा,
सिंगलची मिळेल, डबलची.
सिंगल डबल प्रत्येक साईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये याच्याकडे, म्हणजे पारंपरिक ज्या डिझाईन चालत आल्या आहेत त्याच आहेत. काय असं वेगळं डिझायनर यांनी केलं नाही आणि सगळं जपून ठेवलं आहे आपलं.
हातमागावरचेच आहेत बघ,
या सगळ्या हातमागावरच्याच आहेत.
ही हातमागावरचे आहेत.
हां बघा, ही क्वालिटी दिसते खरी हातमागावरची.
हे हातमागावरचे
खूप छान, खूप छान. हे बघू शकता तुम्ही, याची साईज पण मोठी आहे. याची साईज काय हो?
ही 4 बाय 12चे आहे.
4 बाय 12.
हा, 4 बाय 12.
बघा, 4 बाय 12ची आहे आणि जाडसुद्धा आहे खूप कपडा. म्हणजे ही हातमागाची दिसून येते चांगली आणि बाकी सगळ्या जरा वेगळ्या क्वालिटीच्या वाटतात. Thank you दादा, धन्यवाद. आता आपण आलो आहोत मिठाईच्या सेक्शनमध्ये. दादा, याचं नाव काय हो?
याचे दहीवडा.
दहीवडा.
हा.
दही नाही आहे ते?
त्याच्यात दही आहे आतमध्ये.
आतमध्ये दही आहे.
एक एक घ्या ना, घ्या.
अरे वा, याला दहीवडा म्हणतात. आणि हे मुरुड.
याला मुरुड बोलतात. हा.
आणि हे
याला जांभूळ बोलतात, गुलाबजांभूळ.
गुलाबजाम सारखंच असतं हे?
हा.
अच्छा अच्छा, हे गुलाबजामपेक्षा टेस्टी असतं असं यांचं म्हणणं आहे.
मावा असतो त्याच्यात.
याला म्हणतात जांभूळ.
आणि हिला बोला, हिला बोलतात हातोली.
आणि याला काय?
80 रुपये पाव.
हातोडी.
हातोली, हातोली.
हातोली, याला हातोली असं म्हणतात. आणि तुम्ही बघू शकता मागे हे बनवतात, त्यांचा बनवायचं काम सुद्धा इकडे चालू आहे. बनवतात आणि गरम गरम फ्रेश इकडे यात्रेत आलेल्या सगळ्या यात्रेकरूंना हे देत असतात.
320 होतात, 280 द्या.
जा तुम्ही काय घ्यायचं?
नाही आपण.
बघा, हे दिसतं असं पण खायला खूपच टेस्टी आहे हे. त्यात काय टाकतात माहीत नाही. आपण घरी किती सगळे इन्ग्रेडियंट टाकून बघितले तरी हे एवढं चविष्ट लागत नाही जेवढं हे यांच्याकडनं घेऊन चविष्ट लागतं. हे कितीला आहे? 50 रुपये. बघा 50 रुपयाला आहे. त्याच्यात चिवडा आहे, फरसाण आहे, हे तिखटवाले कुरमुरे आहेत आणि नॉर्मल आपले व्हाईटवाले कुरमुरे आहेत, पण हेल्दी पण असतं हे तेवढंच. बघा इकडे म्हैसूर पाक ठेवलेला आहे आणि इथे सजवून ठेवलेली आहे सुतारफेणी. हा पण म्हैसूर पाकच आहे ना? म्हैसूर पाक आहे हा. आणि हे काय आहे? याला काय म्हणतात?
खजुरी.
खजुरी. आणि ही पण खजुरीच आहे ना? तो हा पण खाजाच आहे ना, रेड? हे गोडी शेव म्हणतात. तर याला खाजा म्हणूनच खात होतो आम्ही आजपर्यंत जत्रेत. हां, मालवणी खाजा बरोबर. आणि हे काय आहे? हे पण खाजाच आहे.
हा पण खाजा.
फरक काय आहे दादा दोघांमध्ये?
हा कुर्मा शेव, कुर्मा शेव बोलतात त्याला.
कुर्मा शेव. आणि तो वाला
तो वाला ते लाल शेव बोलतात, इकडे लाल शेव म्हणून प्रसिद्ध आहे.
लाल शेव म्हणूनच प्रसिद्ध आहे.
लाल शेव म्हणून प्रसिद्ध आहे. हा.
बरं, इथे रेंट तुम्हाला किती द्यावा लागतो?
इथे रेंट 25,000च्या पुढेच.
25,000. म्हणजे 25,000 तुम्हाला हे किती दिवसाचे आहेत?
ग्रामपंचायतचं किती 15,000 आहे ना? 15,000 रुपये ग्रामपंचायत आणि जो मालक आहे त्याला द्यावं लागतं.
अच्छा, मग सगळं पकडून 25 पर्यंत जातं?
हा, पण नाही, 25 पर्यंत, 25 पर्यंत जातं.
50? 25 पर्यंत जातं. आणि 25 पर्यंत किती दिवसाचे आहेत हे पैसे?
म्हणजे आपण राहू तेवढं, आता जेवढं जत्रा चालेल तेवढं. असं काय नाही, 10 दिवस, 10-12 दिवस चालतात.
किती दिवस चालते म्हणजे जत्रा अंदाज असेल? 10 ते 12 दिवसाचे 25,000 होतात रिकवर?
10-12 दिवस होतात, <laughs> होतात म्हणून तर आहे.
<laughs> नाही, नक्कीच होत असणार. माल त्यांचा बघा तुम्ही केवढा फ्रेश आहे, संपूर्ण असा भरलेला माल आहे इकडे.
आणि जेव्हा यात्रेकरू येतील, आता आम्ही कमी गर्दीच्या वेळेला आलो आहे मुद्दा म्हणून आम्हाला शूट करायला मिळावं म्हणून. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तर सांगू शकता का तुम्हाला, म्हणजे कॉल करून सुद्धा ऑर्डर घेऊ शकता तुम्ही.
7777770098869.
बघा, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कोणालाही यापैकी काय हवं असेल तर तुम्ही यांना कॉल करून नक्की घेऊ शकता. धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्कार दादा, हे काय विकताय आपण?
नमस्कार. बेल फूल आणि सफेद फुले, तीन प्रकारची, दोन कलरची फुलं आहेत.
हां.
पिवळा फुलं हा शिवपिंडे शिवाला वाहिल्यानंतर पितृदोषातून मुक्तता होते.
अच्छा.
आणि शिवपूजनासाठी सर्वात महत्त्वाचा बेल असतो. शिव हा भोला भगवान आहे आणि भोल्या भगवानाला एकतर चंदन म्हणजे अक्षदा किंवा बेलाचं पान.
बरोबर.
आणि सफेद फुल हा बेल आवडता फुल आहे.
हां.
आणि त्यानंतर पिवळा फुल जर वाहिला तर पितृदोषातून मुक्तता होते.
हां. अरे वा, धन्यवाद धन्यवाद. द्या आम्हाला, द्या एक. Thank you दादा.
Thank you, thank you.
तर नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो होतो म्हसाच्या यात्रेला. तर ठाणे जिल्ह्यामधील ना सर्वात मोठी जत्रा म्हणजे ठाणे जिल्ह्यामधील मुरबाड या तालुक्यामधील ना म्हसा या गावामध्ये आपण आज आलेलो आहोत. खास करून म्हसाच्या यात्रेसाठी आज आलेलो आहोत. तर म्हणजे आता आपलं शंकर भगवानाचं दर्शन केल्याच्यानंतर आपण जाणार आहोत खामलिंगेश्वर मंदिरात पाया पडण्यासाठी. तर चला म्हणजे आपल्या पुढे व्हिडिओ चालू करूया.
चला आता भेटूया, बघूया मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला काय शूट करायला मिळतंय नाही मिळतंय. सध्या आम्ही लाईनीमध्ये चाललो आहे, कोणी गर्दी नाही, त्याच्यामुळे शूट पॉसिबल झालं आहे. भेटूया पुढच्या प्रवासात. तर हे मंदिर आहे खामलिंगेश्वर, त्या मंदिराचा कळस आहे हा खामलिंगेश्वर मंदिराच्या बाजूचा. आणि आपण आता चाललो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. जय माता. आपण बघू शकतो सुरुवातीला आल्या आल्याच आपल्याला श्री गणेशाची मूर्ती दिसते. गणपती बाप्पा विराजमान आहेत. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आपण जाऊया पुढच्या दर्शनासाठी. या आतमध्ये गाभारा आहे आपला खामलिंगेश्वर देवाचा आणि त्या गाभाऱ्यासमोरच आहेत आपले नंदी महाराज. तर आम्ही जातो गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये मी दर्शन घ्यायचा प्रयत्न करतो. तर खामलिंगेश्वर मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरच आपण उभे आहोत. गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि देवाचं दर्शन संपूर्णपणे तुम्हाला देण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
चला लवकर, चला या, चला या लवकर, चला जास्त वेळ घेऊ नका, चला जास्त वेळ घेऊ नका.
तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता जत्रेचा पाळणासुद्धा आहे. जस्ट आता मी शंकराच्या मंदिरात दर्शन घेऊन असं बाहेर आलेलो आहे आणि आता चाललो आहे खामलिंगेश्वर देवाचे दर्शन घेण्यासाठी.
सगळं माहिती आहे.
दादा, देवळाबद्दल आपल्याला दोन शब्द सांगाल का काही?
ह्या देवळाची 200 वर्षाची परंपरा आहे. ह्या यात्रेमध्ये महाराष्ट्रामध्ये फेमस यात्रा आहे. म्हसोबा खामलिंगेश्वर देवस्थान म्हणून प्रसिद्ध यात्रा आहे. आणि घोंगडी बाजार आहे, तसे बैल बाजार आहे. इथं लाखो भाविक इथं दर्शनासाठी लांबून लांबून येत आहेत आणि त्यांना कुठलीही प्रकारची इजा वगैरे त्यांना कधी होत नाही. इथं नवसाचे गळ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी लागले जातात. ते गळ पण तुम्हाला मी प्रत्यक्ष दर्शन दाखवतोय. हे जे गळ आहेत हे नवसाचे गळ आहेत आणि हे नवस पूर्ण होतो त्यावेळेस ते टोचले जातात कमरेवर.
अच्छा, हे कोणाच्या कमरेवर टोचतात? जो नवस करतो हे संपूर्ण आतपर्यंत जातात.
जे नवस बोलतात त्यांच्या कमरेवर टोचले जातात. संपूर्ण आतापर्यंत ते 200 नवस पूर्ण झालेले आहेत.
अच्छा,
हे खामलिंगेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी ते गळ टोचले जातात.
दादा बोलताय त्या खामलिंगेश्वर मंदिराचं दर्शन आपण लगेच घेऊन येऊया. धन्यवाद दादा. बघा, हे समोरच आहे खामलिंगेश्वर मंदिर. आपण आता खामलिंगेश्वर मंदिराचं दर्शन घेऊया, आतमध्ये जाऊया. हे आहे प्रवेशद्वार आणि इकडे आहे हे खामलिंगेश्वराचं मंदिर. हे बघू शकता, इथे नारळ वाढवलेलं आहे, नुकताच नुकताच नारळ वाढवलेलं आहे इथे. आणि हे आहे खामलिंगेश्वराचं मंदिर. एक खांब आहे मोठा, इकडे नवस केला जातो. आणि आता त्या दादांनी दाखवलं तसं कमरेमध्ये ते नवसाचे गळ टोचले जातात. हे सगळे नवसाचे आहेत. पाहिजे एवढंच आहे. शंकराची ही पालखी आहे. पौष पौर्णिमेला दरवर्षी म्हणजे वर्षातून एकदाच बघू शकता तुम्ही ही पालखी वर्षातून एकदाच पौष पौर्णिमेला ही फिरते, नाहीतर या जागेवरच ही असते. बघा, आता देवाचं दर्शन घेतलंय आणि इकडनं आता सुरू झाली आहे आपली खरी जत्रा. तुम्ही गर्दी बघू शकता, ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा आहे. या म्हसेच्या जत्रेला खूपच गर्दी झालेली आहे. आणि इकडे आता मार्केट दाखवतो तुम्हाला मी. हे मार्केटमध्ये हे टोपल्या विकायला बसलेले आहेत. आणि हे आहे ते आपण नैवेद्याला ताट वगैरे घेऊन जातो, त्याच्यावरती झाकण्यासाठी लोकरीचं असं डिझायनर बनवलं आहे. तोरण आहे इकडे, मागे बघू शकता जायंट व्हील सुद्धा आहे. एक सेकंड, या बाजूला बोट सुद्धा दिसू शकते तुम्हाला, ती आता थांबली आहे सध्या. हेलिकॉप्टर सुद्धा इकडे जत्रेमध्ये तुम्ही बघू शकता. एक नंबर. हे असं गेलं कुठे, <laughs> असं कुठेही जात नाही ना. अच्छा, हे किती रुपयाला आहे? हा, किती रुपयाला आहे? 80 रुपया. एक नंबर आयटम बघितला आपण, 80 रुपये. चांगलं आहे लहान मुलांसाठी, फक्त डोळ्याला लागलं तरच भीती आहे. Thank you. त्या जत्रेमध्ये आहे. हे काय आहे?
झूला झूला.
झूला.
हाँ, बच्चे के बड़े के दो।
अच्छा, वो बीच साइड में ऐसे दो पेड़ों को बांध के ऐसे बीच में, ये कितना वजन लेगा ये?
हाँ, अच्छा अच्छा, ठीक है। वजन है 150 किलो वजन, 200 किलो वजन।
लेता है. बघा, हा झोपाळा विकायला उभे आहेत. 150-200 किलो वजन घेत आहे. 80 रुपये.
नहीं, ये 100 रुपया, 200 रुपया। छोटा वाला 100 रुपया, मोटा वाला 200 रुपया।
अच्छा, छोटा 100 आणि मोठा 200 रुपये. धन्यवाद दादा.
भरना है बादाम
मी पहिल्यांदाच बघितले असे वेगवेगळ्या प्रकारचे कटलेरी आयटम सुद्धा आहेत. प्लेट्स बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकाराच्या डिझायनर प्लेट्स आहेत आणि हे आपल्याला जत्रेमध्ये दिसत आहेत. बघू शकता किती लांबपर्यंत मोठं असं दुकान आहे यांचं. दरवर्षी येता तुम्ही इकडे? दरवर्षी? हर साल आते हो आप यहाँ पे?
हाँ, हर साल आते।
सही है. और ये कहाँ से आते हो आप?
दिल्ली से, दिल्ली से।
दिल्ली से. दिल्लीवरून. दुकान बघू शकता तुम्ही, काय मोठ्या स्केलमध्ये यांनी केले ओपन. इथे ज्या लोकांना केळीच्या पानावर खायला आवडतं ते ही प्लेट घेऊ शकतात, म्हणजे पानही तुटणार नाहीत आणि खाता सुद्धा येईल. खास करून नैवेद्य दाखवण्यासाठी जेव्हा आपल्याला केळीची पानं उपलब्ध होत नाहीत. तसेच चमचे सुद्धा आहेत सगळे. हे बाऊल सुद्धा आहेत, झाकणवाले बाउल आहेत. ये ओवन में रख सकते हैं क्या? माइक्रोवेव वाला है. ये कितने का है? 110, 120 का एक है. और ये छोटा पत्ता?
ये वाला 100 का तीन है, 40 का है।
100ला 3. बघा, ज्याला परवडतो तो हळदी कुंकवाला वाण म्हणून सुद्धा देऊ शकतो. 100ला 3 पानं आहेत इकडे. खूप छानच दुकान आहे हो.
बादाम का, पर बादाम महंगी है ना, इसलिए मूंगफली काट रहा हूँ। तो इसमें बादाम काजू पिस्ता काटना हो ना तो इसमें काजू बादाम ऐसे कटेगा। बाकी बड़ी चीज काटनी हो ना, गाजर ककड़ी टमाटर प्याज खीरा, तो इसमें परफेक्ट सलाद कटेगा। बाकी आलू केले की चिप्स काटनी हो मोटी पतली तो इसमें परफेक्ट ऐसे आलू केले की चिप्स कटेगी। बाकी पत्ता गोभी काटना है तो पत्ता गोभी के ऊपर रख के घिसोगे ना तो इसमें परफेक्ट एक नंबर पत्ता गोभी काटना हो तो पत्ता गोभी आ जाएगा इस तरह। ये बाजार में दुकान में ऑनलाइन 200 का मिलेगा, अभी 150 का है। उसके साथ ये 75 रुपए का आइटम फ्री है, मशीन भी है, लाइटर भी है, ये पूरा सेट आएगा 150 रुपए का। बाकी सब।
इथे आहे टॅटू आर्टिस्ट. फन झोनमध्ये आलो आपण आता. टॅटू आर्टिस्ट आपल्याला बघायला मिळतोय. इकडे आहे लहान मुलांसाठी गाड्या आणि हे बघू शकता तुम्ही केवढं मोठं असं जायंट व्हील आहे. आणि इथे एकच नाही आहे, 2 जायंट व्हील आहेत. इकडे सुद्धा एक अजून एक जायंट व्हील आहे.
आणि मेन म्हणजे काय, हे लाईट लागल्यावर अजून छान दिसतं. ते बघू शकता, लहान मुलांना बसायसाठी या गाड्या आहेत. इकडे आहे कुल्फी भंडार. अरे, नवी दिल्ली, करोल बाग. अरे, आप नई दिल्ली से आए इधर? नई दिल्ली से यहाँ पे आए? कुठनं आले मग तुम्ही? कहाँ से आए? यूपी. यूपी से? यूपी से खास इस मेले के लिए आए यहाँ पे? तेव्हा फक्त जत्रेसाठी आले. कुल्फी बघा, बघू शकता, सगळ्या कुल्फ्या यांनी भरून ठेवलेल्या आहेत. कुल्फीसाठी आलेले आहेत. आपले सबस्क्रायबर आहेत, हात दाखवत आहेत. बघा, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं ही गाडी. श्रील सुद्धा या गाडीत बसलेला. हा काय गेम आहे बाबा हे, वाकड तिकडे होऊन माझ्या तर पोटात गोळाच आला असता याने. माझी तर या राईडमध्ये बसायची हिंमतच झाली नसती. हे काय आहे, सगळ्या पोटातला गोळा सगळ्या आतमधल्या आतडी बाहेर येतील अशा प्रकारे सगळं चाललंय. बरं, आपण दुसरी जत्रा फिरूया. तर ही सगळी जत्रा फिरत फिरत आम्ही चाललो आहोत बैल बाजारला. बैल बाजाराला खूप धमाल असते, बैलांची खरेदी विक्री सगळे व्यवहार चालतात तिकडे. आणि कदाचित आज शेवटचाच दिवस आहे. तर बघूया आता बैल बाजारामध्ये काय आपल्याला बघायला मिळतं, नवीन गोष्टी काय शिकायला मिळत आहेत ते. हे बघा, आपल्याला इकडे जत्रेमध्ये एक वेगळी गोष्ट दिसली आहे बऱ्याच दिवसांनी. हो ताई, हे कुठलं लाकूड आहे? उमराचं लाकूड आहे.
तुम्ही व्हिडिओ करायला का?
हो, व्हिडिओ करतोय.
आम्ही आलो पाहिजे.
हे बघा, वेगळी गोष्ट पाहिली आज. ही उखळ आणि ही मुसळ. दादा बघतायत, फायनल करायचं की नाही ठरवतायत. एक याची किंमत काय आहे? किंमत काय आहे याची? किंमत 4,500. 4,500 किंमत आहे याची. बघा तुम्ही, पळापळ सुरू झाली आहे, पोलीस आले आहेत बहुतेक आणि यांना रोडवरती गर्दी होते, त्याच्यामुळे फेरीवाल्यांना इकडे बसून देत नाही आहेत. जत्रेत गर्दी तर खूपच आहे खरंच. बघा, आता आपण चाललोय बैल बाजाराच्या दिशेने. तर बैल बाजार जवळ आलेला आहे. बैल बाजाराच्या दिशेने चालायला आपण सुरुवात केलेली आहे, म्हणजे मगाशीच केली आहे, 10 मिनटं झाले आपण चालतोच आहे. पण आता बैल बाजार येईल म्हणून वाट बघतोय, पण अजून येत नाही आहे. बघूया आता काय काय बघायला मिळतं आपल्याला तिकडे गेल्यानंतर ते.
वाळू खानावळ आम्हाला रस्त्यात दिसलेली आहे. एक वेगळी गोष्ट दिसली इथे, हे बघा, लावरी जिवंत 250 रुपये जोडी आणि बनवून 320 रुपये. बघा इथे ठेवलेली आहे. कशी लागते दादा याची टेस्ट? चिकन सारखीच असते?
चिकन सारखे, चिकनपेक्षा भारी.
चिकनपेक्षा भारी असते. तर आज मंगळवार आहे, नाही तर आम्ही नक्की ट्राय केलं असतं ते. त्याला अजून टिटवी पण बोलतात का?
टिटवी बोलतात, लावरी बोलतात, लावी बोलतात, बटेर बोलतात.
अच्छा, चला thank you दादा. अरे बैल बाजार आपल्याला कुठे मिळेल बघायला?
बाजार खाली.
अजून आहे, चालू असेल ना आता?
आता बैल गेली तशी.
हां, थोडी असतील ती बघायला मिळू शकतात ना.
थोडीफार असतील.
चला धन्यवाद. आहे ना मंडळी, आता आम्ही चाललो आहोत बैल बाजारामध्ये, पण बैल बाजाराचा हा व्हिडिओ आम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवता येणार नाही. आता आमच्या या म्हसाच्या यात्रेचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलात, एन्जॉय केलात, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरभरून सबस्क्राईब करा आणि बघत राहा Pawar Pariwar Vlogs. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच बैल बाजारामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.